नमस्कार, NavaRashtra नववार्तामध्ये मी दीपक मोरे आपलं सर्वांचं स्वागत करतो. या विशेष कार्यक्रमात विविध क्षेत्रात काम करणाऱ्या मान्यवरांशी आपण चर्चा करत असतो. आज आपल्यासोबत आहेत ऑल इंडिया मल्हार युवक सेनेचे प्रदेश अध्यक्ष नंदू लवंगेजी, यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. सर, मला सांगा की आपली जी संघटना आहे या संघटनेच्या माध्यमातून काय काय कामं केली जातात आणि शासनाकडं आपलं काय मागणं आहे या संदर्भात काय?
आम्ही संघटनेच्या माध्यमातून म्हणजे मेंढपाळावरती जास्तीत जास्त काम करतो. त्याच्याने मुलांच्या शिक्षणासाठी जास्तीत जास्त काम करतो. त्यासाठी आम्ही म्हणजे <clears throat> बरेच दिवसापासून आंदोलनं, मोर्चे, कुठं ठिय्या आंदोलन, कुठं समजा प्रत्यक्षात जाऊन त्या ठिकाणी त्यांच्या अडचणी सॉल्व्ह करतो. म्हणजे असे खूप सारे असे कामं आहे की समाजावर जेवढी कोणाची शैक्षणिक अडचण असेल, कोणाचं समजा <clears throat> आपलं मेंढपाळाचं कुठं दवाखान्याचं काम असेल, कोणाचं शिक्षणाचं त्या पोराचं कुठं ॲडमिशन होत नसेल त्याच्यावर, कोणा सरकारच्या योजना त्याच्यापर्यंत कशा पोहोचल्या जातील त्या संदर्भात आम्ही त्याच्यावर काम करतो.
तुम्ही काम करत असताना जो आपला प्रवास सुरू झाला या राजकीय क्षेत्रात म्हणा किंवा आपल्या सामाजिक कामात, ती कुठून सुरुवात झाली आणि कशी सुरुवात झाली?
माझी सुरुवात म्हणजे मी एक शेतकरी कुटुंबातून आलो आणि माझ्याकडं सुद्धा मेंढपाळ आहे. पण मग ते असंच म्हणजे मी बुलढाणा शहरामध्ये दूध आता माझा व्यवसाय असल्यामुळे कंटिन्यू बुलढाणा शहरात राहायचो. त्या ठिकाणी आज सरकारी दवाखाना असेल त्या ठिकाणी ते मेंढपाळ लोकं यायचे, त्यांना कोणी विचारत नव्हतं. कारण दवाखान्यात ॲडमिट करायचं तर त्यांना ते नातेवाईकसुद्धा सांगलं जात नाही. मग आपण आपल्याला माहिती भेटली समजा तुमच्यासारखे माझे मित्र वगैरे समजा सांगायचे की बाबा तुमचे मेंढपाळ असे असे आले, मग त्यांना त्या ठिकाणी जाऊन दवाखान्यात मदत करायची, त्या ठिकाणी त्यांना ॲडमिट वगैरे करायचं, त्यांची सुट्टी सगळं म्हणजे सगळं त्यांचा सांभाळच आपल्याला करावा लागतो. आणि मेंढपाळांचे समजा जे अन्याय आहे, कारण की मागच्या काळात म्हणजे सुरुवातीला 2011-12च्या वेळेस 2-2 2.5-2.5 लाख रुपये म्हणजे दंड केला मेंढपाळांना. मग आम्ही विचार केला की बुवा आपलं एवढं समजा तर 50 मेंढ्या आपल्याकडे आहे, तेवढ्याची ती संपत्तीची, आणि ते 50 मेंढ्याला जर 50 म्हणजे 2.5 लाख रुपये जर दंड होतोय तर हे म्हणजे कुटुंब उद्ध्वस्त होतं. कारण की आमच्या समाजाला मूळ म्हणजे कसं शेतीत जास्त काही काम केलं जात नाही, बाकी अवांतर क्षेत्रात आमचे लोकं नाही यायचे. आता बरेचसे बहुमोल जिल्ह्यामध्ये समजा 315 गावं आहेत धनगर समाजाचे, त्यापैकी 50 गावं असे की त्यांना मुख्य प्रवाहच माहीत नाही, त्यांच्या मुलालासुद्धा माहीत नाही आणि त्यांनासुद्धा माहीत नाही, असे म्हणजे 50 गावं आहे. तर त्या गावामध्ये म्हणजे एवढी दुर्दशा होती आणि बाकी लोक सगळेच लोक फसवणूक करतात. कोणी बेपारी लोकं त्यांची मेंढपाळ उसनवारी घ्यायची, त्यांना ते काही बॉन्ड वगैरे ते कळतच नाही, त्याच्यामुळे म्हणजे वारंवार त्यांची फसवणूक होती. फॉरेस्टवाले सुरुवातीच्या काळामध्ये खूप मोठ्या त्यांच्याकडून मोठ्या मोठ्या खंडण्या करायच्या. आता 2.5 लाख रुपये दंड भरोस तर त्याला 50-50 हजार रुपये द्यायला काही असं अडचण येत नव्हती.
नेमकं त्यांच्या समस्या काय आहेत मेंढपाळांच्या?
मेंढपाळाची नेमक्या समस्या आहे की डोंगरात आम्ही म्हणजे पहाडात ज्यावेळेस जातो तर जून महिन्यात जातो, म्हणजे पाऊस पडला की त्यावेळेस काय होऊन जातं, शेतकरी इकडं सगळं आपल्या वावरात पेरणी वगैरे करता आणि आम्ही डोंगराच्या दिशेने जातो. पण नेमका विषय असा होतो, विषय म्हणजे फार असा काही मोठा नाही, कारण की उन्हाळा म्हणजे 8 महिने फॉरेस्टला पूर्ण जंगल मोकळं असतं. त्या 8 महिन्यामध्ये असं होऊन जातं की फॉरेस्टचे जे अधिकारी कर्मचारी असतात म्हणजे हे त्या 4 महिन्यामध्ये मोजका असं दाखवता की आम्ही या वनचरा म्हणजे <clears throat> या जंगलाच्या क्षेत्रामध्ये, चराई क्षेत्रामध्ये, जंगलामध्ये बुवा आम्ही खूप मोठं चांगल्या पद्धतीने काम करतो, आम्ही खूप मोठे चांगले अधिकारी म्हणजे स्पेशलिस्ट अधिकारी आहे, म्हणजे असं ते दाखवण्याचा प्रयत्न करतात, म्हणजे एकदम स्ट्रिक्टली. पण अवघ्या 8 महिने म्हणजे सर्रास त्याच्यामध्ये तोडी चालती लाकडांची, म्हणजे ती लाकडांची तोडी थांबवण्यासाठी या मेंढपाळाला ते अंदर येऊ देत नाही. वास्तविकपणे सरकारनं कधी विचारच केला नाही किंवा मेंढरामुळे नुकसान काय होतं आणि फायदा काय होतो याच्याबद्दल कधी कोणी काही चर्चाच केली नाही. फक्त यांचं काय, फक्त हे लोकं जर समजा पहाडात आले, आता अंजनाचा पाला जे पाला विकणारे लोकं आहे ते खुशाल म्हणजे वरपून ते घेऊन जातात आणि विकता. हे लाकडावाले व्यापारी यांचं फॉरेस्टवाल्याचं साठलोटं असतं की ते पूर्ण लाकडं तोडता आणि घेऊन जातात. मेंढपाळ नेमका त्या जंगलात आला की यांच्या गाड्या वगैरे बंद होऊन जातात, म्हणजे यांच्या चोऱ्या थांबतात. त्यामुळे हे फॉरेस्टचे कर्मचारी जास्तीत जास्त मेंढपाळाला अडवण्याचा प्रयत्न करतात. आणि कसं आमच्या समाजात कोणी नेतृ म्हणजे मेंढपाळा याच्या विषयावर कोणी काम केलं नाही, झाले बी तयार तर त्यांनी काय फक्त त्यांच्या स्वार्थापुरतंच काम केलं. त्यामुळे समाजाचं म्हणजे असं म्हणतो की बा सीझन वाईज समजा कोणी काम करतं, एखादा सीझन आलं समजा की आता लग्नाचं सीझन आलं की हा निवडणुका आल्या समजा पुढारी समजा असा चौकडे कामं उद्घाटन वगैरे करता, तशातला आमच्या समाजाचा विषय आहे की ज्यावेळेस पाऊस पडतो त्यावेळेस सगळे जागृत होऊन जातात.
निवडणूक आल्या त्यावेळेस
पाऊस उघडला मेंढपाळ बाहेर गेले की त्यावेळेस कोणाला मेंढपाळाशी घेणं नाही आणि समाजाशी घेणं नाही, तर तेवढे 4 महिने सगळेजण काम करतात. त्यात काय म्हणतात तुम्ही प्रश्न मार्गी लावतो आणि त्याच्या ऐन सुरुवात काम व्हायची त्यावेळेस कोणी त्याच्यावर लक्ष देत नाही.
मेंढपाळांसाठी आरक्षण आहे असं असतानाही त्यांना शिक्षणाचे जे दारं आहेत ते उघडे असताना देखील ते शिक्षण च्या प्रवाहात जे आहेत ते फार कमी आहेत. असं असताना त्यांनी शिक्षण घ्यावं, मुख्य प्रवाहात यावं, यासाठी संघटना नेमकं काय करते?
विषय काय साहेब, आता तुम्ही पाहता की वारंवार शासन फक्त कागदपत्री घोषणा करता. आतापर्यंत मेंढपाळाला मागच्या काळात म्हणजे 2014पासून घोषणा मी ऐकतोय, म्हणजे सुरुवातीच्याच काळामध्ये सरकारनं सांगितलं होतं की आम्ही तुम्हाला मेंढपाळांना चराई क्षेत्र खुल्लं करून देऊ आणि पासेस देऊ, पण तसं कुठलंही काही घडलं नाही. आणि ज्या मेंढपाळा म्हणजे मेंढपाळांच्या नावावर योजना जाहीर होतात पण एकही मेंढपाळाला कुठली योजना भेटत नाही आणि आतापर्यंत भेटली पण नाही. आता मागच्या काळात देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी 10,000 कोटीची घोषणा केली होती मेंढपाळांसाठीच, म्हणजे बंदिस्त करावा. तर आमचं त्या विषयावर म्हणजे मिटिंगही झाली होती मुख्यमंत्री दालनामध्ये, वनमंत्री सुधीर भाऊ मुनगंटीवार होते, त्यांची आमची मिटिंग झाली. त्यांनी सांगितलं की येत्या 15 दिवसात की आम्ही या तुमचं सोक्षमोक्ष लावू, पण त्यांनी तसं कुठल्याही प्रकारचं म्हणजे त्याच्यावर कारवाई केली नाही, कुठल्याही प्रकारचं म्हणजे ती योजना कुठलीच लागू झाली नाही. म्हणजे समाज जसा म्हणजे अगोदर एक होता तसंच आज पण तसाच आहे, कुठल्याही प्रकार सरकारची कुठलीही निधी भेटली नाही. कारण की 2014 म्हणजे 2019मध्ये योजना जाहीर झाली होती, तर आतापर्यंत एकही घरकुल जिल्ह्यामध्ये कुठेही झालं नाही.
म्हणजे मेंढपाळासाठी स्पेशल घरकुल, कारण त्यात एवढे मोठे निकष त्यांनी लावून ठेवले की ते निकष त्या मेंढपाळाला तेवढं काही कळत नाही. आणि बाकीच्या ज्या योजना आहेत त्यात खूप कमी निकष आहे आणि या मेंढपाळाच्या हेतुपुरस्सर जास्तीत जास्त निकष लावले. म्हणजे ज्या लोकांना कळत नाही त्यांना जास्त निकष लावले आणि ज्यांना कळतं, जे मुख्य प्रवाहात आहे त्यांना कमी निकष आहे. त्याच्यामुळे ते त्यांचा लाभ बी घेतला जात नाही. फक्त सरकार फसव्या अशा घोषणा ते चालूच ठेवतं वारंवार. आणि धनगर समाजात कसं आहे, कुठलीही घोषणा केली की आमचे एक दोन नेते जातात तिथं फोटो वगैरे फोटोशूट वगैरे करता आणि ते विषय तिथं संपून जातो. त्याच्यामुळे कसं सरकारला असं काही फार गंभीरानं फरक पडत नाही. पण आता आम्ही <clears throat> बऱ्यापैकी म्हणजे प्रत्येक गावागावात आपण म्हणजे आम्ही बुलढाणा जिल्हा मॉडेल जिल्हा बनवणार आहे. त्यासाठी आम्ही संपूर्ण 315 गावामध्ये आता आमची बांधणी वगैरे पूर्ण झालेली आहे. आता काही दिवसातच आम्ही समजा आता <clears throat> जसं मेंढपाळा समस्या आहे पासेसचा, त्याच्यावर आम्ही चांगला एक निर्णय घेणार आता फेब्रुवारी महिन्यामध्ये. म्हणजे जसं समजा आता मोर्चा आंदोलन आम्ही मागे मुंबईला 50 गाड्या घेऊन गेलो होतो, त्यावेळेस तर अक्षरशः आमचा म्हणजे तिथे एवढा अपमान झाला की धनगर समाज म्हणजे असं एक कुठलंच म्हणजे त्याचे गिनलं नाही. विजय वडेट्टीवार, मुनगंटीवार, सुधीर मुनगंटीवार आहे की नाही, त्यांनी म्हणजे तिथं येऊन म्हणजे डायरेक्ट असं कुठल्या प्रकारचं देतो हे ते काहीच नाही, म्हणजे डायरेक्ट अशी आमच्या चर्चाही की नाही, म्हणजे अशी म्हणजे भाषा उद्धट भाषा, म्हणजे आपण एखादा गावगुंड कसं रस्त्यात एखादा उभा राहतो आणि ती गाडी साईडनं घेवा अशा प्रकारे, म्हणजे जसं मेंढपाळांना लोकं शेतात गेल्यावरती दांगोडं करतात, जसं जंगलात गेल्यावरती समजा त्रास देतात आणि आरआरआय करता, तशाच प्रकारची आरआरआय आमच्या मोर्चावर म्हणजे 50 गाड्या, एकूण 50 गाड्या नेल्या होत्या आम्ही बुलढाण्याहून, 50 करोड म्हणजे एकूण 500-600 लोकं त्या ठिकाणी आले होते. बाकीचे समजा रेल्वेनं वगैरे ते आले ते वेगळे होते, पण मूळ मेंढपाळ एवढा अगदी तुम्ही त्या दिवशी पाऊस किती पाऊस चालू होता, एवढ्या पावसातसुद्धा म्हणजे लोकं बाहेर येत नव्हते आणि आम्ही एवढ्या पावसात इथून मुंबईला निघलो.
निश्चितच आजही मेंढपाळांच्या ज्या समस्या आहेत त्या जशाच्या तशाच आहेत आणि सर्वजण जे आहेत अजूनही त्यांच्यापर्यंत भारत स्वतंत्र होऊन 75 वर्ष पूर्ण होत आहेत आणि या आपण अमृत महोत्सव साजरा करतोय तरी देखील एक घटक जो आहे तो आजही कोसो दूर आहे विकासापासून. त्यांना मुख्य प्रवाहात आणावं यासाठी या संघटनेच्या माध्यमातून आणि नंदू लवंगे जे काम करतायत त्यांच्या माध्यमातून जिल्ह्याभरातील जवळपास 300हून अधिक गावांमध्ये त्यांचं नेटवर्क जे आहे ते उभं झालेलं आहे आणि इथून पुढं ते देखील चराई क्षेत्र मिळवण्यासाठी असेल किंवा इतरही जे काही युवकांच्या शिक्षणाच्या बाबतीत ज्या काही समस्या असतील त्याच्यावर ते काम करणार आहेत. निश्चितच 75 वर्षात आजही मेंढपाळांच्या समस्या जशाच्या तशा आहेत आणि त्यांची फसवणूक केली जाते आणि त्यांचा फक्त मतदानापुरता वापर केला जातो अशी संतप्त प्रतिक्रिया जी आहे नंदू लवंगे यांनी दिली. आणि इतरही त्यांच्या ज्या काही समस्या आहेत त्यावर ते आता ठोस या ठिकाणी पावलं उचलणार आहेत अशी ग्वाही देखील त्यांनी या आपल्यासोबत च्या या मुलाखतीमध्ये दिलेली आहे. यासह पुढच्या भागात नवीन व्यक्तींसोबत नवीन विचारावर पुन्हा एकदा चर्चा करूयात. तोपर्यंत नमस्कार. NavaRashtra, दीपक मोरे, बुलढाणा.